नमस्कार, आज ना आपण साबुदाणा वडे पाहणार आहोत. घरामध्ये सगळ्यांना आवडणारे हे वडे आहेत. उपास असो नसो तरीही सगळे आवडीनं खातात. पण हे वडे फुटतात का, तेल अंगावर का उडून येतं, याचे महत्त्वाचे दोन कारणं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर प्लीज एक लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल चॅनलवर तर, आणि जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. तर आज हे वडे आपण चुलीवर बनवणार आहोत. अगदी टेस्टी असे वडे झालेले आहेत हे. तर इथं मी चूल पेटवून घेऊन त्याच्यामध्ये बटाटे अगोदर भरपूर पाण्यामध्ये दोनच बटाटे घेतलेले आहेत. तर हे छान उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडून झाल्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, तसंच पाण्यात ठेवायचं नाही. एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय, बटाट्यामध्ये जर पाणी असेल तर ते बटाटे वडे कर केल्यानंतर त्याच्यामध्ये पाण्याचं मॉइश्चर असेल तर फुटतात. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर साबुदाणा आपण भिजवल्यानंतर भिजतो साबुदाणा, पण त्याच्यामध्ये पण पाण्याचं प्रमाण कधी कधी जास्त असतं. अशा वेळेसही बटाटे वडे फुटतात. त्यामुळं सा बटाटा आणि साबुदाणा हे चांगले शिजले आणि भिजले गेला पाहिजे आणि त्याच्यातलं मॉइश्चर गे निघून गेलं पाहिजे. आता हे बटाटे बघा कोरडे झालेले आहेत. तसेच पाण्यात जर तुम्ही ठेवले तर ते ओलसर राहतात. आता हे बटाटे स्मॅश करून घेतलेला आहे आणि इथं अडीचशे ते तीनशे ग्राम मी साबुदाणा दोन बटाट्यासाठी चांगला भिजवून घेतलेला आहे. आता बघा हे साबुदाणा भिजला आहे, पण त्याच्यात थोडाही एकही थेंब पाण्याचा नाही, पण छान असं शंभर टक्के भिजलेला साबुदाणा आहे. एक मोठी वाटी कूट घेतलेला आहे. जेवढा साबुदाणा आहे त्याच्या निम्म तरी कूट त्याच्यामध्ये गेलं पाहिजे बाइंडिंगसाठी. मिरची बारीक केलेली आहे, हिरवी मिरची, तुम्ही लाल तिखटही इथं वापरू शकता. थोडंसं सैंधव मीठ आहे, चवीनुसार टाकायचं आहे. बटाटे आणि साबुदाणा. आता दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर हे दोन्ही बटाटा आणि साबुदाणा चांगला चुरून घ्यायचा आहे. असं पोकळ ठेवायचं नाही, चांगलं त्याच्यामध्ये बाइंडिंग आली गेली पाहिजे. हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे. जर तुम्ही पोकळ ठेवलं तसंच आदर तर ते पण साबुदाणा वडे फुटतात तेलामध्ये असे आणि चांगलं असं पसरतात, त्यामुळे चांगलं तळत नाही. त्यामुळं हे चांगला गोळा होईपर्यंत हे वडे कोणते कोणत्याही आकाराचे तुम्ही करू शकता, गोल असे मी उभे केलेले आहेत, पण चांगल्या हातानं दाबून हे वडे आकार द्यायचा आहे त्याला असा इतपत. जेवढा साबुदाणा आहे त्याच्या निम्मं बटाटं घ्यायचं, म्हणजे दोन वाट्या साबुदाणा असेल तर एक वाटी बटाटं, तर छान बाइंडिंग येतं. आणि तेल कमी तेल गरम याच्यामध्ये टाकायचे नाहीत वडे, वडे लगेच चिरतात, त्यामुळं तेल चांगलं गरम झालं पाहिजे तेव्हाच हे वडे त्याच्यामध्ये सोडायचे. जर कमी तेलात गरम झालेल्या तेलात जर तुम्ही वडे टाकले तर ते असं कमी स्लो ह्याच्यावर तळले जातात आणि ते चिरायला लागतात. आता हे अशी कारणं आहेत, त्यामुळं बटाटे वडे करताना थोडंसं काळजी घेतली ना तर अगदी बाहेर मिळतात तसे बटाटे वडे होतात. कोणी कोणी फुटतात म्हणून भीतात, पण या पद्धतीनं जर तुम्ही हे वडे वडे केले ना साबुदाणा वडे बटाटा, तर अगदी उपवासाला छान सगळ्यांना आवडणारे, लहाना मोठ्यांना आवडणारे असे बाहेरून क्रिस्पी आतून छान असे झालेले आहेत मौसूद. अशा पद्धतीनं हे वडे तुम्ही नक्की करून बघा. नवरात्रीमध्ये नेहमी किंवा उपवासाला करता येणारे हे बटाटा वडे आहेत. चुलीवर केल्यामुळे अगदी खमंग झालेले आहेत. छान असे हे वडे आपण सगळे तळून घेऊया. दह्याच्या चटणीबरोबर किंवा असेच नुसतेही खाता येणारे हे वडे तयार झालेले आहेत. आणि त्याच्यातच आपण मिरच्या पण तळून घेऊयात. मिरच्याला काय करायचं, चिरा पाडायच्या, तशाच मिरच्या अख्ख्या टाकायच्या नाहीत, नाहीतर बघा इथं मी छान असे वडे तयार करून घेतलेले आहेत. तर इथं एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.